ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. संभाजीनगर राज्याची पर्यटन राजधानी आहे. राजकीय आणि प्रशासकीय दृष्टीनं सुद्धा हे शहर अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र पाण्याच्या दृष्टीनं हे संभाजीनगर मागास शहर बनलंय. गेल्या दोन दशकांपासून शहराच्या पाण्याचा प्रश्न जैसे थे आहे. त्यामुळे मागील अनेक निवडणुकांप्रमाणे यंदाची निवडणूक सुद्धा पाण्याच्या प्रश्नावरच लढवली जाणार आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जायकवाडीसारखं मोठं धरण आहे. या एकशे दोन टीएमसी धरणाच्या जिल्ह्यात पाणी टंचाई ही जणू पाचवीलाच पुजलेली आहे. प्रत्येक वर्षी मराठवाड्याच्या राजधानीत पाणी टंचाई जाणवते. दोन हजार चार पासून शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. गेल्या दोन दशकांपासून पाण्याच्या प्रश्नावर विधानसभा आणि लोकसभा निवडणूक लढवल्या गेल्या. मात्र आजही शहरात आठ दिवसातून एकदा, काही भागात पंधरा दिवसातून एकदा पाणी मिळतं. त्यामुळे महापालिकेच्या सत्ताधाऱ्यांवर प्रश्न उपस्थित होतात.
ती योजना कदाचित रद्द नसती झाली तर आज शहरवासियांना मुबलक चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन या ठिकाणी पाणी मिळालं असतं. आणि हे मला वाटतं जर तो खोडा घातला नसता तर आज ही पाण्याची चणचण निर्माण झाली नसती.
संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या तीन योजना वीस वर्षात मंजूर झाल्या. मात्र आजपर्यंत कुठलीही योजना पूर्णत्वास जाऊ शकली नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी सोळाशे ब्याऐंशी कोटी रुपये दिले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना योजनेला पुढे नेण्याचा प्रयत्न केला, पण अडगळीत पडले. पुन्हा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचं सरकार आल्यानं योजनेला संजीवनी मिळाली, पण अजूनही ही योजना कधी पूर्ण होईल हे सांगता येणार नाही. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र पाणीपुरवठा योजना आम्हीच आणली असे दावे ठाकरेंची शिवसेना आणि महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात होणार आहे.
महापालिकेची आर्थिक स्थिती थोडीशी अवघड असल्यामुळे तो आठशे कोटी रुपये पण सरकार सॉफ्ट लोन म्हणून महापालिकेला देणार आहे आणि ज्या माध्यमातून या पाण्याच्या योजनेला कुठल्याही प्रकारची आर्थिक अडचण येणार नाही. लवकरात लवकर ही पाण्याची योजना आम्ही मंज कंप्लीट करून या डिसेंबरपर्यंत छत्रपती संभाजीनगरच्या सर्व नागरिकांना रोज आणि वेळेवर आणि मुबलक पाणी मिळेल.
संभाजीनगरपासून जायकवाडी धरण केवळ पन्नास किलोमीटर दूर आहे, तरीही संभाजीनगर वासियांना मुबलक पाणी मिळत नाही. आता संभाजीनगर खंडपीठाच्या देखरेखीखाली योजनेचं काम सुरू आहे. मध्यंतरी योजनेसाठी निधी कमी पडला, तो निधी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी महापालिकेला दिला. योजनेच्या कामाची गती पाहता यंदाच्या उन्हाळ्यातही पाणी मिळेल याची शाश्वती कमीच आहे.
काय सांगणार आता तुम्हाला. आधी मागच्या दोन वर्षापूर्वी आम्ही आंदोलन केलं, तिकडे गेलो, तिथं आम्हाला आश्वासन दिलं तुम्हाला चौथ्या दिवशी पाणी येईल, पण ते चौथ्याचं पाचव्या पाचव्या दिवशी पण आलं नाही आणि आज आठ दिवसानंतर पाणी येत आहे.
आम्हाला पाण्याचा इतका त्रास आहे की दर आठ दिवसाला पाणी येतं, ते पण पुरेसं येत नाही. आम्ही घरात सातच लोक आहे, पण त्यांनाही आठ दिवस ते पाणी पुरत नाही. आणि जर नेते येतात मतं मागायला तेव्हा म्हणतात की नाही नाही मॅडम, आता पाणी येईल, तुम्हाला दररोज पाणी सोडू, आम्ही आश्वासन देतो. एकदा निवडणूक झाली की परत निवडणुकीच्या वेळेसच येतात भेटायला, त्याच्यामध्ये येतच नाही.
संभाजीनगरच्या पाणी पुरवठ्यात अनेक तांत्रिक अडचणी आहेत. पाईपलाईन पन्नास वर्ष जुनी आहे, त्यामुळे ती बदलण्याचं काम सुरू आहे. पंधरा ते अठरा लाख नागरिकांना पाणी देण्याकरता पाणीसाठा करता येऊ शकत नाही. त्यामुळे शहरात जवळपास बारा पाण्याच्या टाक्यांचं काम सुरू आहे. राजकारण्यांवर नागरिकांचा पाहिजे तसा दबाव नसल्यानं गेल्या अनेक वर्ष हे प्रश्न प्रलंबित आहेत. पण आता उच्च न्यायालयाच्या खंडपीठानंच यात लक्ष घातल्यानं विधानसभेआधी तरी संभाजीनगरकरांना पाणी मिळेल ही अपेक्षा. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम आणि bureau report, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.